एक मिनिट. आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आपण राहता शहरातील चितळी रोड स्वप्नपूर्ती नगर समोर आज आपण हे महास्वच्छता अभियान राबवलेलं आहे. आपण बघू शकता, हे राहता शहरातील नगर म्हणा की उपनगर म्हणा, हे वसवलेलं अतिशय मोठं ठिकाण आहे. या ठिकाणी एकूण चौऱ्याहत्तर रो हाऊसेस आहेत, चौतीस ते छत्तीस शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत. या गाळ्यांमध्ये अनेक व्यावसायिकांनी आपले व्यवसाय थाटण्यासाठी जागा घेतलेल्या आहेत. हा परिसर खरोखरच राहता शहराच्या वैभवात भर टाकणारा आहे. आपण बघू शकता, अतिशय सुंदर असं स्वरूप या परिसराला देण्यात आलेलं आहे. या परिसरातील नागरिकांनी आपले रो हाऊसेस खरेदी केलेले आहेत. अतिशय आकर्षक किमतीत त्यांनी ते खरेदी केलेले आहेत. तथापि या परिसरातील नागरिकांची सोसायटी स्थापन होणं स्थापन करणं हे अतिशय गरजेचं आहे. या परिसरातील नागरिकांचं आरोग्य उत्तमोत्तम व्हावं यासाठी या परिसराचे जे विकसक आहे त्यांनी या गोष्टींकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. हा परिसर स्वप्नपूर्ती नगरच्या कंपाऊंडच्या बाहेरील हा परिसर जरी शासकीय असला तरी त्यावर नगर परिषदेची हक्क व मालकी नक्कीच आहे. आपण बघू शकता, येथे हे इतकं मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स तयार करण्यात आलेलं आहे. ह्या चौतीस गाळ्यांमध्ये भविष्यात चांगले व्यापार व्यवसाय निर्माण होतील, व्यापार चालेल. परंतु काही नागरी सुविधांची दखल घेतलेली दिसून येत नाही. याबाबत राहता नगर परिषदेने या विषयात लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. या परिसरातील काही नागरिकांनी असे सांगितले आहे की त्यांची ड्रेनेज व्यवस्था वारंवार चोकअप होते. ते ड्रेनेज नगरपालिकेच्या मुख्य ड्रेनेजला जोडलेलं आहे, तथापि त्या पाण्याचा निचरा होत नाही. त्यामुळे तो मल उपसा करण्यासाठी वारंवार नगर परिषदेची गाडी येत असते. वास्तविक अशा प्रकारे हे केल्यामुळे या परिसरातील नागरिकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्रास तर होतच असतो, परंतु या कामावरती वारंवार शासनाचा खर्च भरमसाठ मोठ्या प्रमाणावर होत आहे. जे स्वच्छता कर्मचारी राहता शहरात इतरत्र आपला वेळ देऊन स्वच्छता करू शकतात, त्या कर्मचाऱ्यांना येथील अनेक समस्या नीट करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. राहता शहरातील एकमेव सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं हे उपनगर, या उपनगरामध्ये जर कचरा गाडी दररोज आली, एक निश्चित वेळेस आली, तर या परिसरात सर्व नागरिक त्या कचरा गाडीमध्ये कचरा टाकल्याशिवाय राहणार नाही. तसेच हा जो बाहेरच्या बाजूचा जो परिसर आहे याचं योग्य पर योग्य व्यवस्थित व्यवस्थापन नगर परिषदेने तात्काळ करावं, कारण या या परिसरात अनेक मुलं आहेत. मुलांना खेळण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी इथं भरपूर जागा आहे. या जागेला या झाडांच्या आतील बाजूस कंपाऊंड करून स्पोर्ट्स इक्विपमेंट जर समजा या परिसरात बसवली तर राहत्याच्या वैभवात भर पाडणारी ही गोष्ट ठरेल. तरी मी राहता नगर परिषदेस विनंती करतो की या परिसरातील नागरिकांच्या सर्व समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी आपण सहकार्य करावं, कारण राहता स्वच्छ व सुंदर असावं या संकल्पनेत ते सर्वजण आज सहभागी झालेले आहेत. ते राहता शहरात या पुढील काळात होणाऱ्या सर्व स्पर्धांमध्ये सहभागी होण्यास तयार आहे. ते आपला परिसर स्वच्छ, सुंदर व आकर्षक ठेवतील. तसाच परिसर राहता शहरातील प्रत्येक वस्ती, वाडी, रस्ता या नगरातील, उपनगरातील लोकांनी जर मेंटेन केला तर राहता शहर निश्चितच स्वच्छ सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी मी पुन्हा एकदा नगर परिषदेला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.